चिपळूण तालुक्यातील नायशी येथील गणेश भक्त रवींद्र जाधव उर्फ गुरव यांच्या घरगुती गणपती बाप्पाच्या उत्सवासाठी त्यांचा पुतण्या सुदेश अनंत जाधवनं विठू माऊलीची मूर्ती आणि विठुरायाच्या भक्तांच्या प्रतिकृतीचे कागद पुठ्ठ्यांचा तसेच कापसाचा वापर करत पर्यावरणपूरक असा सुरेख वारकरी देखावा साकारलाय. त्यांनी साकारलेला हा देखावा पाहण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. तब्बल सात दिवस अहोरात्र मेहनत घेऊन हा देखावा त्यांनी एकट्यानं तयार केला. विठ्ठलाचरणी वारकरी नतमस्तक होत विनम्र भक्ती करणाऱ्या वारकऱ्यांचा देखावा साकारत गणेश भक्तांची कौतुकाची थाप जाधव यांनी मिळवली आहे. सुदेश हा खासगी कंपनीत प्लंबरचं काम करतो. दरवर्षी गणेशोत्सवात आपल्या गावी येऊन अंगीकृत कला सादर करीत सुंदर देखावा सादर करतो. दोन हजार बावीस मध्ये कैलास पर्वत, दोन हजार तेवीस मध्ये महाकाली देवी, तर यावर्षी विठुरायाच्या वारकरी संप्रदायात देखावा सादर करत रसिकांना त्यांनी मंत्रमुग्ध केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.